Star Pravah वाहिनीच्या सोशल मीडियावर आता होऊ दे धिंगाणा पर्व तीन या कार्यक्रमाचं एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे की उदे ग अंबे या मालिकेची टीम या कार्यक्रमात सहभागी झाली आहे, तर दुसऱ्या बाजूला अशोक शिंदे, पंढरीनाथ कांबळे, मंदार जाधव, सुनील बर्वे हे लोकप्रिय कलाकार आहेत. या दोन टीम एकमेकांविरुद्ध खेळत असल्याचं दिसत आहे. सिद्धार्थ जाधव घोषणा करत म्हणतो की धिंगाणाच्या मंचावर तीन वर्षातून पहिल्यांदा घडत आहे. या सहा पेट्यांमध्ये कुठल्या तरी एका पेटीत एक आकडा आहे आणि बाकी सगळ्या पेटीत शून्य आहे. त्यानंतर मंदार जाधव म्हणतो, आमची इच्छा आहे की यांनी एक लाख रुपये जिंकावे. यानंतर उदे ग अंबे या मालिकेतील साक्षी महाजनी टीमच्या इतर कलाकारांना म्हणते की दृष्ट काढा. यावर सगळेजण हसताना दिसत आहे. उदे ग अंबे या मालिकेतील कलाकार घंटाघरामध्ये जाऊन पेट्यांची अदलाबदल करत एक लाख आकडा तयार करण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यानंतर पेट्या उघडून दाखवतात, तर एक आकडा सुरुवातीला न आल्यामुळे उदे ग अंबेची टीम एक रुपया जिंकते असं प्रोमोच्या शेवटी पाहायला मिळत आहे. सिद्धार्थ जाधव त्यानंतर एक रुपयाचा चेक व एक रुपयाचं नाणं देत म्हणतो की हा इतिहास आहे, आतापर्यंत एक रुपयाचं नाणं कोणीच जिंकलं नव्हतं. त्यानंतर सगळे हसताना दिसत आहेत. तर आता होऊ दे धिंगाणा हा कार्यक्रमाचा हा प्रोमो तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.